यात्रेनिमित्त आज भव्य आणि दिव्य असा बैलगाड्याचा जंगी सोहळा संपन्न झाला. मौजे निमसोड शितोळेनगर आणि या मैदानाचा क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आज सुंदर असं मैदान संपन्न झाला. त्या मैदानातील क्वार्टर फायनलचा 8 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी अदनारे नटेश्वर वेतासाहेब प्रसन्न सावकार ग्रुप शंभू ग्रुप 65 65 निमगाव.
सुंदर अशी गाडी पळाली. निमगावकरांचा घरचा साज गावचा साज पळाला. पाच गाडी 65 65 शंभू आणि चौकार हे आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
7 नंबरचा मान भडकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री बाळोबा प्रसन्न घरणिकी या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. डोरक्या आणि पाखऱ्याची गाडी हे आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
क्वार्टर फायनलचा 6 नंबरचा मान भडकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी आई अंबाबा प्रसन्न सूरज भैया पवार रोहित शेठ गोडसे आणि पहलवान सपलास कुंभडे वडूज या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. गुन्हे तालीम संघ महादेववाडी पुणे वडूज कुळचा उंबरलेकरांचा पक्ष आणि चिंचपाडा कल्याणकरांचा लक्ष पळाला. लक्ष आणि पक्ष आजच्या क्वार्टर फायनलचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
5 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी निनाय देव प्रसन्न सिरसवती या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. शिरसवती खडावकरांचा गलास पळाला आणि तेजुरला माळशिरसकरांचा देवाभाई पळाला. देवाभाई गलास आजच्या क्वार्टर फायनलचे पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
आणि क्वार्टर फायनल मध्ये 3 आणि 4 मध्ये सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्यामध्ये पंचाने कॅमेरा पाहिला आणि कॅमेराचा आधार घेऊन 3 आणि 4 दोघांना या ठिकाणी समान बक्षीस देऊन द्यायचं त्यांचं ठराव झाला. त्यामध्ये पहिली गाडी तास क्रमांक 3 वर झाली गाडी सिद्धेश्वर प्रसन्न अतुल सुरे मोरनिंब यांचा भारत.
सुंदर गाडी पळाली. अतुल सूर्य मोडनिंबकरांचा भारत आणि त्याच्याकडे लकी पळाला. लकी आणि भारत आजच्या क्वार्टर फायनल मध्ये 3 आणि 4 सामन्याचे मानकरी.
दुसरी सामन्यातली गाडी तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ पृथ्वीराज दादा खुडवळ फुरसुंगी भद्रामावती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर.
सुंदर गाडी पळाली. फुरसुंगी लोणंदकरांचा बैजा आणि छत्रपती संभाजीनगर आणि कर्जे फुलकरांचा लखन. लखन आणि बैजा आजच्या क्वार्टर फायनलचे 3 आणि 4 मधील सामन्याचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला क्वार्टर फायनलचा तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई तुझा प्रसन्न सिद्धी अनुप सावंत पळसकर जम्मू काश्मीर चेतन चव्हाण बुलढाणा या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
लागलीच लागली बैलांची. सुंदर गाडी पळाली. पळसखेल जम्मू काश्मीरकरांचा रुद्रा आणि चेतन चव्हाण यांचा रुद्रा पळाला. रुद्राची गाडी आजच्या क्वार्टर फायनलचे दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आणि निमसोड चितळे नगरकरांचा आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान या मैदानातील क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न प्रगतशील शेतकरी गणेश चितळे निमसोड या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
शीतळकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
अनुजानितला हडपसर बदलापूरकरांचा पात्रे आणि शिरसवडीकरांची रायफल, रायफल आणि पात्रे आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
या ठिकाणी फायनलचाही निकाल घोषित केला जातोय. 16 बैलगाडी मालक क्वार्टर फायनल साठी पात्र ठरले गुलालाचे मानकरी आणि 16 बैलगाडी मालक फायनलचे गुलालाचे मानकरी ठरले. त्यातला 8 नंबरचा मानकरी
पप्पू अडगुळे, राजगड जिल्हा यांचा या ठिकाणी रुद्र आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी 2 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील फायनलचा 8 नंबरचा मान पटकावला.
नाव सांगायचं कोणी कोणी सांगायचं
8व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
मला सांगितले
तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न दरेवाडी सोमडीकरांचा स्पायडर आणि नासा प्रसन्न भैया ड्रायव्हर गुरवलेकरांची रायफल त्याच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
आम्ही. सुंदर अशी गाडी पळाली. दरेवाडी सोमर्णीकरांचा स्पायडर पळाला आणि त्याच्या जोडीला भैया गुणवरेकरांची रायफल, रायफल आणि स्पायडर आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी आहे एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकरवाडी कुमारी आर्या मिलिंद पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा पळाला आणि त्या जोडीला आर्या मिलिंद सेठ पाटील कोसगाव अंबरनाथ, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ, किसन सेठ शिंदे मोराळे वाहिनीकरांचा भुंगा पळाला. भुंगा आणि राजा आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6 नंबरचा मानकरी ठरला. 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई तुझारे प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर अभिजित भैया पवार आदित्य देशमुख निमसोड या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागवानी सोमनाथ सेठ चांगले कॅप्टन फॅन्स क्लब निमसोडकरांचा कॅप्टन पळाला आणि त्याचबरोबर परिवार ग्रुप शनी शिंगणापूर उमरे, ट्रिपल हिंदकेसरी चित्र्या फॅन्स क्लब उमरे, पळाला साईनाथ रघुनाथ पवार उमरेकरांचा चित्र्या पळाला. चित्र्या आणि कॅप्टन आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न घरणिके या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय पराजय ग्रुप नाशिक अमित पाटील नरसीकरांचा तांडव पळाला आणि त्याच्यावर आनंद दारेकर हरीश शेठ गोड वाकला, प्रमोद आगलावे कोळवाडी, दिनेश पाटील, रोशन आगलावे, प्रणव पाटील, मीत साई वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव, विजय कबुले सिरवळकरांचा वादळ पळाला. वादळ आणि तांडव आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मानकरी ठरला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी संत बाळा प्रसन्न किरण सेठ चव्हाण प्रशांत गायकवाड चिखलहोळ या गाडीचा चौथा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. किसन सेठ शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राट पळाला आणि त्या जोडीला बापूसाहेबाने वाघोली पुणे अख्तर पठाण कडेपूरकरांचा वादळ पळाला. वादळ आणि सम्राट आजच्या शितोळेनगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मानकर ठरला. तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री भरात हसन बापूसाहेब भाडे वाघोली पुणे कलंबे समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा या गाडीचा तिसरा क्रमांक
जवा जवा हा जोड एका जोट्यात पळा त्या त्यावेळेस हा जोड फायनलला पात्र झाला. सुंदर गाडी पळाली. बापूसाहेब आले वाघोली पुणे बाजी शांतुर्ग तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा चिमण्या आणि त्या जोडीला पळाला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई. साई आणि चिमण्या आजच्या शितोळनगरकरांच्या भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला. 2 नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी राधे इंद्रबाजे दीपक सेठवाडील चिर्ले पनवेल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले पडवे दुर्वा करा सेठ पाटील नवपडा यांचा या ठिकाणी छोट्या पॅकेट बडा धमाका मेहरबान पळाला आणि त्या जोडीला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पळाला. बादल आणि मेहरबान आजच्या शितोळनगरकरांच्या भव्य मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि सालाबाद प्रमाणे आयोजित केलेलं हे नामवंत मैदान. या मैदानाकडे आवर्जून या ठिकाणी बैलगाडी मालक या मैदानाची वाट पाहत असतात. असं निमसोड शितोळनगरकरांचं मैदान निमित्त होतं श्री मायाका देवीच्या यात्रेचं आणि या देवीच्या यात्रेच्या निमित्ताने आयोजित केलेल्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव.
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्या बैलाला अखंड हिंदुस्थानाला प्रेम दिलं, ज्या बैलाला या ठिकाणी गावठी बैलाचा देवदूत म्हणून संबोधलं जातं असा मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन शेठ घरात वरचे यांचा या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्या जोडीला सागर शेठ कटरे कटरेवाडी आनंद यांचा दुर्गा पळाला.
सगळं घ्या, सगळं घ्या.
पॉवर प्लस कारणाने आरामनामार खरसुंडी यांचा दुर्गा पळाला. दुर्गा आणि बकासूर आजच्या शितोळेनगरकरांच्या जुना पारंपरिक नामवंत मैदानातील प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम 1,01,000 रुपयाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी.